नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे तुमचं आधारला मोबाईल नंबर कोणता लिंक आहे ते कसे चेक करायचे, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. तर मित्रांनो, जर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला हा व्हिडिओ विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगल क्रोममध्ये यायचं आहे. गुगल क्रोममध्ये आल्याच्यानंतर तुम्हाला UIDAI असं टाईप करायचं आहे. हे बघू शकता, UIDAI type केल्याच्या नंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक UIDAI ची एक गव्हर्नमेंट वेबसाईट येऊन जाईल, Unique Identification Authority of India. याच्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमची लँग्वेज सिलेक्ट करायची आहे. लँग्वेज सिलेक्ट करायची आहे, हे बघू शकता, अशी लँग्वेज सिलेक्ट करून घ्यायची आहे तुमची. हे बघू शकता, लँग्वेज सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक असा इंटरफेस येऊन जाईल. इथे तुम्हाला update Aadhaar, check Aadhaar status, update demographic data आणि अपडेट आधार हिस्टोरी सर्व सर्व इथं तुमच्यासमोर येऊन जाईल. बुक तुम्ही इथं तुमचं आधार डाउनलोड करू शकता किंवा PVC आधार कार्ड इथून डाउनलोड पण करू शकता किंवा आधार स्टेटस पण तिथून चेक करू शकता. हे अशा प्रकारे तुम्ही इथे सर्व आधारचे काम इथून करू शकता. तर मित्रांनो, तुमच्या मोबाईल नंबर कोणता लिंक आहे तर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे व्हेरीफाय आधारवरती. मित्रांनो, ह्या इथे क्लिक करून घ्यायचं आहे तुम्हाला verify Aadhaar, verify email, mobile number आणि आधारवरती क्लिक करायचं आहे. तर आपण इथे क्लिक करू. हे बघू शकता, तुमच्यासमोर एक असा इंटरफेस येऊन जाईल. व्हेरीफाय आधारच्या वरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो व्हेरीफाय ईमेल अँड मोबाईलवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे इथे बघू शकता तुम्ही, इथे क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तुमचा व्हेरीफाय मोबाईल नंबर आणि इथे तुम्हाला आधार नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही सर्व इन्फॉर्मेशन टाकल्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमचा कॅप्चा टाईप करून घ्यायचा आहे, जो पण कॅप्चा आहे तो, आणि इथे तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. हे अशा प्रकारे तुमच्यासमोर एक व्हेरिफिकेशन OTP has been सक्सेसफुलीवरती तुम्हाला तुमचा मोबाईलवरती एक व्हेरिफिकेशन कोड येऊन जाईल. तो तुम्हाला इथे इंटर OTPवरती तुम्हाला एक व्हेरिफिकेशन, मित्रांनो तुमच्यासमोर हे बघू शकता, enter mobile number has been successfully verified तुमचा झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचा मोबाईल नंबर चेक करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.